जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो सगळ्यांचं माझ्या Vidharbha Study या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलिस पाटील पेपर दोन हजार तेवीस बघत आहोत. परभणी जिल्हा, ठीक आहे, परभणी जिल्ह्यामध्ये पोलीस पाटलाची भरती निघालेली आहे. तर आज आपण संभाव्य प्रश्नपत्रिका एक बघत आहोत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी या पेपरमध्ये टाकलेले आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. चला विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, पोलिस पाटील पेपर दोन हजार तेवीस परभणी जिल्हा. पहिला प्रश्न बघा, परभणी जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती आहे? ठीक आहे, पहिला प्रश्न आहे परभणी जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती आहे? तर परभणी जिल्ह्याची प्रमुख नदी आहे विद्यार्थी मित्रांनो गोदावरी ही. ठीक आहे, गोदावरी नदी परभणी जिल्ह्यातील प्रमुख नदी आहे. दुसरा प्रश्न, परभणी जिल्ह्याचे जुने नाव काय आहे? ठीक आहे, परभणी जिल्ह्याचे जुने नाव काय होते? तर प्रभावती हे परभणी जिल्ह्याचे जुने नाव आहे. नंतरचा प्रश्न बघा, परभणी जिल्ह्यात खालीलपैकी कोणते कृषी विद्यापीठ आहे? ठीक आहे, कृषी परभणी जिल्ह्यामध्ये कोणते कृषी विद्यापीठ आहे जे की अतिशय फेमस आहे? कोणते कृषी विद्यापीठ आहे? तर ते आहे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ, परभणी जिल्हा. ठीक आहे, तर महत्त्वाचे प्रश्न आहे, परभणी जिल्ह्यामध्ये जी पोलीस पाटील भ भरतीची भरती निघालेली आहे त्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो हे. नंतरचा प्रश्न बघा, ठीक आहे, नंतरचा प्रश्न रिकामी जागा. नंतरचा प्रश्न आहे रिकामी जागा यांचे जन्मस्थळ परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथे आहे. बघा कोणाचे, तर कोणत्या संताचा जन्म परभणी जिल्ह्यामध्ये झालेला आहे? तर संत एकनाथ. ऑप्शन्स बघा, ब संत नामदेव, संत तुकाराम आणि ड बघा संत जनाबाई. तर कोणत्या संताचा जन्म हा परभणी जिल्ह्यामध्ये झाला आहे? तर ऑप्शन नंबर ड या प्रश्नाचं उत्तर आहे संत जनाबाई. ठीक आहे, संत जनाबाई. त्यानंतरचा प्रश्न, परभणी जिल्ह्याच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे? ठीक आहे, बघा परभणी जिल्ह्याच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे? त्यानंतर बघा, सॉरी, आपण सहावा प्रश्न पाहिला होता. पाचवा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता तालुका परभणी जिल्ह्यामधील नाही? ठीक आहे, कोणता तालुका हा परभणी जिल्ह्यामध्ये नाही? तर परभणी जिल्ह्यामध्ये टोटल नऊ तालुके आहेत विद्यार्थी मित्रांनो. कोणकोणते ते आपण समोर बघणार आहोत. तर आता आपल्याला सांगायचं आहे की परभणी जिल्ह्यामधील खालीलपैकी कोणता तालुका हा परभणी जिल्ह्यामध्ये नाही? तर ऑप्शन नंबर ए या प्रश्नाचं उत्तर आहे भोकर हा तालुका परभणी जिल्ह्यातील नाही. नंतरचा प्रश्न बघा, परभणी जिल्ह्याच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे? ठीक आहे, परभणी जिल्ह्याच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे? तर परभणी जिल्ह्याच्या दक्षिणेला आहे लातूर जिल्हा. ठीक आहे, हा दक्षिणेला आहे. परभणी जिल्हा जिल्ह्याच्या दक्षिणेला लातूर जिल्हा येतो. उत्तरेला कोणता जिल्हा आहे? तर बघा हिंगोली हा जिल्हा उत्तरेला आहे. परभणी जिल्ह्याच्या उत्तरेला हिंगोली जिल्हा येतो. नंतर ठीक आहे, हिंगोली हा जिल्हा. पूर्वेला येतो नांदेड जिल्हा. ठीक आहे, नांदेड जिल्हा येतो पूर्वेला. नांदेड हा जिल्हा पूर्वेला आहे आणि पश्चिमेला आहे बीड व जालना. ठीक आहे, बीड आणि जालना हा पश्चिमेला आहे. ओके, नेक्स्ट बघा सातवा प्रश्न, परभणी जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? बघा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये परभणी जिल्हा हा मोडतो? तर सहा टोटल महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय विभाग आहे. तर त्याच्यापैकी सर्वात मोठा जो आहे तो औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. तर या औरंगाबाद विभागामध्ये परभणी हा जिल्हा येतो. नेक्स्ट बघा, परभणी जिल्ह्यातून कोणता जिल्हा वेगळा झाला आहे? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. परभणी जिल्ह्यामधून कोणता जिल्हा वेगळा झाला आहे? तर एक मे एकोणीसशे नव्याण्णवला परभणी जिल्ह्यामधून कोणता जिल्हा वेगळा झाला ते आपल्याला सांगायचं आहे. केव्हा झाला होता? एक मे एकोणीसशे नव्याण्णवला. तर बघा परभणीमधून हिंगोली हा जिल्हा वेगळा झाला होता. ठीक आहे, परभणीमधून हिंगोली हा जिल्हा वेगळा झाला आहे एक मे एकोणीसशे नव्याण्णवला. त्यानंतरचा प्रश्न, परभणी जिल्ह्यातील तालुक्यांची संख्या किती? आता परभणी जिल्ह्यामध्ये तालुक्यांची संख्या किती आहे? आत्ताच मी सांगितलं की टोटल नऊ तालुके आहेत परभणी जिल्ह्यामध्ये. कोणकोणते? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, परभणी, पालम, सेलू, मानवत, पाथरी, जिंतूर, पूर्णा, गंगाखेड आणि सोनपेठ असे टोटल किती? नऊ तालुके आहेत. नंतरचा प्रश्न आहे, अजिंठ्यांचे डोंगर. ठीक आहे, अजिंठा डोंगर परभणी जिल्ह्यातील रिकामी जागा भागामध्ये आहे. कोणत्या भागामध्ये आहे? परभणी जिल्ह्यातील उत्तर भागामध्ये ते येतात. ठीक आहे, अजि अजिंठ्यांचे डोंगर. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणता जिल्हा परभणी जिल्ह्याच्या शेजारीला आहे? ठीक आहे, शेजारीला नाही, सॉरी. ठीक आहे, खालीलपैकी कोणता जिल्हा परभणी जिल्ह्याच्या शेजारील नाही? तर कोणता जिल्हा हा परभणी जिल्ह्याच्या शेजारील नाही ते आपल्याला सांगायचं आहे. तर अहमदनगर जिल्हा, ऑप्शन नंबर क या प्रश्नाचं उत्तर आहे अहमदनगर. बाकी तीन हे जिल्हे जे आहेत ते परभणी जिल्ह्याच्या जवळचे जिल्हे आहेत. आणि नंतरचा प्रश्न बघा, परभणी जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार विचारला आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार परभणी जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ आहे सहा हजार दोनशे पन्नास पॉईंट अठ्ठावन्न चौरस किलोमीटर एवढे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न, परभणी जिल्ह्याच्या साक्षरता दर किती आहे? ठीक आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार परभणी जिल्ह्याचा साक्षरता दर आपल्याला विचारला विद्यार्थी मित्रांनो, तो आहे ऑप्शन नंबर ए पंच्याहत्तर पॉईंट बावीस टक्के. ठीक आहे, पंच्याहत्तर पॉईंट पॉईंट बावीस टक्के. नंतरचा प्रश्न बघा, ड्युरंड कप हा चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ठीक आहे, ड्युरंड कप हा कशाशी संबंधित आहे, कोणत्या खेळाचा संबंध येतो? ठीक आहे, ड्युरंड कप तर हा बघा फुटबॉलशी संबंधित आहे विद्यार्थी मित्रांनो. ड्युरंड कप हा फुटबॉलशी संबंधित आहे. नेक्स्ट बघा, महाराष्ट्राचा बराचसा भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर महाराष्ट्राचे जे खडक आहे ते बहुतांश खडक बहुतांश खडक कोणत्या खडका सॉरी बहुतांश जो भूभाग आहे तो कोणत्या खडकापासून बनला आहे? तो आहे बेसाल्ट खडकापासून. ठीक आहे, कोणत्या खडकापासून बनला आहे? बेसाल्ट. नंतरचा प्रश्न बघा, सोळावा प्रश्न आहे, दसा दसे म्हणजेच काय, दर साल दर सेकडा पाच टक्के दराने तीन वर्षामध्ये आठ हजार मुद्दलाचे म्हणजेच रुपयाचे चक्रवाढ व्याज काढा. आता आपल्याला चक्रवाढ व्याज विचारला आहे विद्यार्थी मित्रांनो. किती वर्ष आहे बघा, तीन वर्ष आहे. ठीक आहे, सोपं आहे, एकदम सोपं आहे बघा. पहिलं वर्ष किती वर्ष आहे? तीन वर्ष. मुद्दल आहे आठ हजार रुपये. ठीक आहे, किती आहे? आठ हजार. आठ हजार गुणेला पाच टक्के दर आहे, टक्का म्हणजे काय, शंभर भागीला करायचं, दोन शून्य दोन शून्य कट झाले, आठा म्हणजे काय होणार, चाळीस होणार विद्यार्थी मित्रांनो, आणि एक शून्य. ठीक आहे, चारशे आला आपल्याकडे, राईट. नंतर बघा दुसरा वर्ष, पहिल्या वर्षी किती आलं, चारशे व्याज आलं. तीन वर्षाचं व्याज आपल्याला काढायचं आहे. दुसरं वर्ष बघा चारशे, आता आपल्याकडे मुद्दल किती वाचलेली आहे, उरलेली आहे चारशे रुपये, ओके ना. चारशे गुणिला पाच भागीला काय शंभर. ठीक आहे, शून्य शून्य कट झाला विद्यार्थी मित्रांनो, पाचशे काय होणार, वीस होणार. आणि आता तिसरं वर्ष वीस गुणिला पाच भागीला शंभर, बघा वीस एक वीस, वीसा पंचे शंभर आणि पाच एकम पाच, तर एक वाचला आपल्याकडे. ठीक आहे, आता बघा तीन वर्षाचा आहे म्हणून काय करायचं, चारशे गुणिला तीन, त्याच्यानंतर वीस गुणिला तीन आणि एक गुणिला एक. ठीक आहे, तीन तीन एक, तीन वर्षाचा आहे म्हणून तीन तीन एक. आता बघा चार तिरी काय होणार, बारा होणार.
वीस दुने वीस तिरी काय होणार साठ. ठीक आहे, वीस तिरी काय होणार साठ आणि एकासीन एक. ठीक आहे, एक गुणिला एक काय होणार एक. तर याची जर आपण बेरीज केली तर एक सहा आणि बारा, तर बाराशे एकसष्ट रुपये तीन वर्षानंतर आपल्याला चक्रवाढ व्याज निघत आहे आठ हजार मुद्दलावर. तर आपलं उत्तर होणार बाराशे एकसष्ट, ऑप्शन नंबर ए. बघा ऑप्शन नंबर अ या प्रश्नाचं उत्तर आहे बाराशे एकसष्ट. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न काय म्हणतो, सहा तेरा अठरा पंचवीस तीस आणि सदतीस आणि क्वेश्चन मार्क. ठीक आहे, तर क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येणार ते आपल्याला सांगायचं आहे. बघा तेरा आणि सहामधला जर फरक काढला आपण विद्यार्थी मित्रांनो तर काय येणार सात, सात आणि सहा तेरा होतात. त्याच्यानंतर तेरा आणि पाच काय होणार अठरा. त्यानंतर बघा अठरा आणि अजून सात काय होणार पंचवीस. ठीक आहे, आणि नंतर पंचवीस आणि पाच काय होणार तीस. याचाच अर्थ सात पाच सात पाच या पद्धतीने आपली सिरीज चाललेली आहे. तर त्याचनुसार बघा तीस आणि सात सदतीस आणि इकडे मग सदतीस प्लस पाच करावं लागेल आपल्याला, याच्यामध्ये प्ल पाच सॉरी प्लस पाच ॲड करावं लागेल फाईव्ह. बघा सात पाच बाराशे दोन हातचा एक आणि बेचाळीस. ठीक आहे, फोर्टी टू आपलं उत्तर आहे, ऑप्शन नंबर ड या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, नेक्स्ट बघा, नेक्स्ट बघा लिंग ओळखा. ठीक आहे, लिंग आपल्याला ओळखायचं आहे. मीठ भाकर. ठीक आहे, मीठ भाकर हे कोणतं लिंग आहे तर स्त्रीलिंग आहे. मीठ भाकर काय आहे स्त्रीलिंग. त्यानंतरचा प्रश्न बघा, देवीची लस कोणी शोधली? ठीक आहे, देवीची लस कोणी शोधली तर एडवर्ड जेन्नर यांनी देवीची लस शोधून काढली, आपल्याला माहिती आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, वीसवा प्रश्न, एका स्पर्धेमध्ये एका खेळाडूचे स्थान वरून आठवे. बघा वरून कितवे आहे आठवा, हा एक खेळाडू आहे, त्याचे स्थान वरून आठवे आहे आणि शेवटून स्थान आहे विद्यार्थी मित्रांनो चौऱ्याऐंशी, एटी फोरवे. तर आपल्याला सांगायचं आहे की त्या लाईनीमध्ये, या लाईनीमध्ये एकूण टोटल किती खेळाडूंनी भाग घेतला, तर काय करायचं चौऱ्याऐंशी प्लस आठ काय होणार आठ आणि चार बाराचे दोन हातचा एक आणि नऊ. ठीक आहे, ब्याण्णव, ब्याण्णव मायनस एक करायचं तर एक्याण्णव आपलं उत्तर असेल. ठीक आहे, ऑप्शन नंबर अ, म्हणजेच याचाच अर्थ किती खेळाडूंनी भाग घेतला होता तर एक्याण्णव खेळाडूंनी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. ठीक आहे, नेक्स्ट बघा, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? माहिती आहे आपल्याला मराठी ग्रामर. ठीक आहे, आपल्या मुखाद्वारे जे काही शब्द निघतात आपण त्यांना वर्ण म्हणतो. काय म्हणतो? वर्ण. आपल्या मुखाद्वारे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण वर्ण म्हणतो. नंतरचा प्रश्न काय म्हणतो? नेपा नेफा हे भारतातील, ठीक आहे, नेफा हे भारतातील कोणत्या जुन्या राज्याचे नाव आहे? अतिशय महत्त्वाचा I am P प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तर नेफा हे कोणत्या राज्याचे नाव आहे आपल्याला सांगायचं आहे, तर ते आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या राज्याचे नाव आहे. नेक्स्ट बघा, तेवीसवा प्रश्न. ठीक आहे, ओके. बघा, तीनशे मीटर लांबीची रेल्वे सिग्नल स्तंभ चोवीस सेकंदामध्ये ओलांडतो. बघा, एक आगगाडी आहे म्हणजेच रेल्वे गाडी आहे, ती तीनशे मीटर लांबीची आहे आणि चोवीस सेकंदामध्ये, ठीक आहे, किती सेकंदामध्ये? चोवीस सेकंदामध्ये एका खांबाला किंवा सिग्नलला ओळखते. तर तिची स्पीड आपल्याला काढायची आहे, गती काढायची आहे विद्यार्थी मित्रांनो, स्पीड या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे. तर आपल्याला माहिती आहे लांबी, ठीक आहे, स्पीड काढायची आहे. तर स्पीड काढताना आपण काय करतो, स्पीड काढताना काय करतो बघा, स्पीड पा काढताना आपण काय करतो, स्पीड आपल्याला वेग काढायचा आहे. तर वेग काढताना आपण करतो लांबी डिवायडेड बाय वेळ, ठीक आहे ना, लांबी भागीला वेळ करतो. तर लांबी आपल्याकडे दिली आहे तीनशे मीटर आणि भागीला वेळ बघा चोवीस. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, kilometre per hour, kilometre per अवरचं जर रूपांतर आपल्याला मीटर सेकंदमध्ये जर करायचं आहे तर आपण पाच भागीला अठरा करतो. माहिती आहे तुम्हाला, पाच भागीला अठरा करतो, रेल्वेचे गणित माहिती आहे तुम्हाला. त्यानंतर मीटर सेकंदचं जर, ठीक आहे, मीटर सेकंदचं जर रूपांतर आपल्याला किलोमीटर पर अवरमध्ये करायचं असेल तर आपण अठरा भागीला पाच करतो. ठीक आहे, दिसत आहे का तुम्हाला, अठरा भागीला पाच म्हणजेच किलोमीटर पर अवरचं रूपांतर जर मीटर सेकंदमध्ये करायचं असेल तर पाच भागीला अठरा आणि मीटर सेकंदचं रूपांतर किलोमीटर पर अवरमध्ये करायचं असेल तर अठरा भागीला पाच. ठीक आहे, या पद्धतीने आपण करतो. ओके, तर बघा लांबी आपल्याला काढायची आहे, तर वेग डिवाइड बाय वेळ, वेग आहे तीनशे, सॉरी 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 ठीक आहे, आपल्याला वेग काढायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, स्पीड काढायची आहे. तर लांबी भागीला डिवायडेड बाय होणार वेळ. तर लांबी बघा तीनशे मीटर आहे आणि भागीला वेळ आहे चोवीस सेकंद. मी आता सांगितलं मीटर सेकंदचं रूपांतर किलोमीटर पर our आवरमध्ये करायचं असेल तर अठरा भागीला पाच करायचं. काय करायचं? अठरा भागीला पाच. इथे अठरा भागीला पाच बघा, पाच एकम पाच, ठीक आहे, पाच सक काय होणार? तीस होणार. त्यानंतर बघा तीन एक तीन, तीन सक अठरा, तीन आठ चोवीस. नंतर दोनचा भाग दिला, बे एक बे, बे तिरी सहा आणि बे चौ आठ. नंतर चारचा जर आपण साठमध्ये भाग दिला, चार एक चार, चार एक चार, किती उरले विद्यार्थी मित्रांनो? दोन चारा पंचे वीस, पंधरा चौ साठ. ठीक आहे, मग पंधरा गुणीला जर आपण तीन केलं, पंधरा गुणीला तीन, पंधरा त्रिक पंचेचाळीस, सॉरी पंधरा एक पंधरा, पंधरा दोन पंधरा त्रिक पंचेचाळीस, बरोबर आहे. तर पंचेचाळीस आपलं उत्तर आहे. ठीक आहे, पंचेचाळीस किलोमीटर पर अवर हे आपल्याला उत्तर निघत आहे. ओके, तुम्ही करून बघा. त्यानंतरचा प्रश्न बघा, तेज प्लस निधी काय होणार? तेजोनिधी होणार. तेज प्लस निधी तेजोनिधी. आणि शेवटचा प्रश्न बघा, वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. जे चकाकते ते सोने नसते. कोणतं वाक्य आहे? जे चकाकते ते सोने नसते. आपल्याला वाक्य सांगायचे आहे, तर मिश्र वाक्य आहे ते विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, मिश्र वाक्य. जे चकाकते ते सोने नसते, कोणतं वाक्य आहे? मिश्र वाक्य आहे. तर ओके विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस प्रश्न बघितले, कव्हर केले. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून पंचवीस प्रश्न कव्हर करूया. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.